मग मी निघून आले. मी हा विचार केलाच नाही, कारण माझ्या लहान मुली आहेत. मला फक्त त्या 2 मुलींकडे बघायचं होतं, त्यामुळे मी आले आणि एम वॉर्डमध्ये हेल्थ पोस्ट आहे तिथे मी काम करायला सुरुवात केली.
हा प्रणय, कुठे आहे? कुठे आहेस म्हणलं?
आणि मला ते भीतीच नव्हती कसली की कोरोना काय आहे ते, फक्त मला पैसा मिळणार आहे एवढंच माझ्या डोक्यात होतं आणि आपण सेवा द्यायची.
हा, इथं चालू झालं कार्यक्रम आहे आम्ही. हा हा. अरे हेच करतो. ठीक आहे, ठीक आहे.
आणि मग लागले मी कामाला, 1 तारखेपासून लागले. एक 7-8 महिने आम्ही काम केलं. आणि आमचं काम असं होतं की लाईन लिस्ट यायची, लाईन लिस्टने आम्ही प्रत्येक पेशंटकडे, कोविड पॉझिटिव्ह पेशंटकडे जायचो. त्यांना ऑक्सिमीटर आणि हे टेम्परेचर आम्ही घेऊन जायचो आणि त्यांना तपासायचो. मग त्यांचं होम क्वारंटाईन असेल तर होम क्वारंटाईनचा फॉर्म भरायचो आणि किंवा मग कोविड सेंटरचे फॉर्म भरून त्यांना रवाना करायचो. असं काम होतं. आणि आता असं, आणि आम्हाला असा फोन आला, आमच्या PHL मॅमचा फोन आला. त्या बोलल्या की फोन नाही, सॉरी, आम्हाला व्हॉट्सअप आलं की उद्यापासून तुम्ही यायचंच नाही.
काय कॅमेरा
मी अक्षरशः इतकं मला हातपाय माझे गळले, कारण मी म्हटलं आता या आणि पगारही दिला नाही ना आम्हाला.
काय पाहिजे?
त्यामुळे म्हटलं अरे आपण इतकी सेवा दिली, म्हणजे न घेता सेवा दिली आणि आज आपल्याला हे लोक काढून टाकतायत. खूप खूप अस्वस्थ झाले आणि खूप म्हणजे रडू पण आलं, कारण माझ्या मुली दिसत होत्या. आणि असं झालं ना, मी डबे बनवायची, त्यामुळे जे डबे घेणारे म्हणजे माणसं होते त्यांनी मला माझे पैसे पण दिले नव्हते, त्यामुळे माझ्या हातात काहीच नव्हतं. असं झालं. मग आता हे असं छोटं पोलिओ वगैरे मग हे काम करायला लागलो, पण आम्हाला अजून आतमध्ये घेतलेलं नाहीये. आणि मग साहेबांचा व्हॉट्सअप आला, मग आम्ही इथे इथपर्यंत आलो. पण एक मीटिंग आम्ही अटेंड केली, म्हणजे सगळ्या जेवढ्या मीटिंग्स आहेत त्या आम्ही अटेंड केल्या. का तर आम्हाला कामावरती घ्या आणि ही लोक आपल्यासाठी लढत आहेत, म्हणून म्हटलं की नाही, ही जर आपल्यासाठी लढत आहेत मग आपणही सहभागी होऊया ना जास्त जास्त लोकसंख्येने. इतकंच मला म्हणणं आहे. बस, नमस्कार.
अरे ते समोर उभा राहायला टेन्शन लागते
आपल्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपापले मास्क तोंडावर चढवावे.
चार माणसं समोर राहायला टेन्शन लागते.
आपल्याला कुठलंही विघ्न आलेल्या कामात आणता नाही.
का ते केलं ना काहीच कळत नाही बोलायचं. होय. एवढ्या माणसात सगळं विसरूनच जात आहे माझं तर असं माणसात बोलायला गेलं की लक्षात राहत नाही माझ्या.
अजून कोण बोलणारे असतील कृपया स्टेजवर यावे.
जाता का? जा ना, जाऊ दे, दीदीची बंद संपू दे. हा नऊ पुढे सांगू का?
पुन्हा पोरी
काय?